मध्ये कार्यक्रम घ्या. प्रियाताईंचं पण खूप मोलाचा वाटा आहे त्यात आपला हा प्रोग्राम करण्याकरिता. तर त्यांचा सत्कार मी प्रियाताईंच्या हस्ते करतोय, बाळकृष्ण सरांचा.
वा वा, क्या बात आहे. प्रियाताईसाठी त्या दिवशीच गदिमाला सुंदर असा महिलांसाठी जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने सुंदर कार्यक्रम मी घेतला होता आणि आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी ताई आल्यात.
Thank you.
धन्यवाद सर. क्या बात है. धन्यवाद ताई. Yes, okay. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी असं म्हणेल फक्त, कदाचित मासे पाण्यात पोहायचे विसरतील, कदाचित पक्षी हवेत संचार करायचे थांबतील, कदाचित मेणबत्ती वितळायची थांबेल, कदाचित पृथ्वीसुद्धा स्वतःभोवती फिरायची थांबेल, पण महेशजी सेठे सर आणि जया भाभी यांनी जे साहित्य क्षेत्रामधील, संगीत क्षेत्रामधील हा जो उपक्रम चालू केलेला आहे, फ्रेंड्स म्युझिकल क्लब, कदाचिही थांबणार नाहीत. अशाच पद्धतीने नवीन नवीन कलाकारांना कायम संधी देत राहील. एकदा जोरदार टाळ्या महेशजी सेठे सर आणि जयाजी सेठे यांच्यासाठी. Thank you. Yes, okay.